नमस्कार शेतकरी बंधू, मी राम दांगडे आपल्या सर्वांचं FruitX डाळिंब मार्केट आणि FruitX परिवारामध्ये सहर्ष स्वागत करतो. शेतकऱ्यांनो, आज अहिल्यानगर तालुका पाथर्डी इथून शेतकरी डाळिंब माल घेऊन आलेले आहेत. तरी सर्वप्रथम आपण त्यांना मार्केट बद्दल कसं वाटलं, मार्केट बद्दल त्यांचं काय मत आहे ते जाणून घेऊया. साहेब नमस्कार.
नमस्कार सर.
तुमचं नाव आम्हाला सांगा, सर्वांना तुमचं नाव सांगा.
माझं नाव महेश बाबासाहेब भडके, राहणार निवडुंगे, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर.
तुम्ही मार्केटमध्ये कसं आलात याबद्दल थोडीशी माहिती आमच्या शेतकऱ्यांना द्या.
सरांनी स्वतः आमच्या बागेला व्हिजिट देऊन मार्केट बद्दल इन्फॉर्मेशन दिली व मार्केटची प्रोसेस पूर्ण आम्हाला समजून सांगितली. आणि नंतर काल येता येता सरांनी आम्हाला कॉल बी केला, आमच्या इथे एकदा टाकून बघा काय परिस्थिती बुवा. तर
हा, मग जेव्हा तुम्हाला मी भेटलो, जेव्हा तुम्हाला मी मार्केट बद्दल सांगितलं, कालच्या सिनेरिओ बद्दल सांगितलं, तेव्हा तुम्ही लगेच मार्केटमध्ये माल घेऊन आला. त्याच्यानंतर तुमचा एक्सपिरियन्स कसा होता?
त्याच्यानंतर आम्ही माल घेऊन आलो. सर्वप्रथम इथं टोकन पद्धत आहे आणि टोकन नंतर इथं ब्रीडिंग शॉर्टिंग केली जाते. त्यानंतर वजन एकदम पद्धतशीर पद्धतीने केलं जातं. त्यानंतर निलाव होतो.
लिलाव झाल्यानंतर तुमचा आजचा रेट काय गेलाय?
निलाव झाल्यानंतर आजचा हायेस्ट रेट ₹165 गेला आहे.
आणि ऍव्हरेज रेट आपला सरसकट किती पडला आपल्याला?
ऍव्हरेज रेट ₹121 पडला आज सरासरी.
अच्छा, तुम्ही आम्हाला समाधानी आहात?
100% समाधानी आहे.
अगदी अगदी सर समाधानी आहेत.
हा.
बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छाल? एकदा तुमच्या शेतकऱ्यामार्फत शेतकऱ्याला माहिती केली की शेतकरी जरा जास्त ऐकतो.
बाकीच्या शेतकऱ्यांना एवढी एकच विनंती आहे, एकदा तुम्ही मार्केटला व्हिजिट द्या, एकदा माल टाकून पहा, तरच तुम्हाला अनुभव कळेल.
बरोबर. आणि इथून पुढे मी पेमेंटची प्रोसेस सुद्धा सांगतो. जसं की सर्वांना माहितीच आहे की आपण मालाची विक्री झाल्यानंतर आपल्याला लगेच पट्टी येते. पट्टी आले की स्वतः शेतकरी मालाची पट्टी चेक करून OTP घेऊन OTP टाकून एका मिनिटामध्ये पेमेंट करून घेऊ शकतो.
एका मिनिटामध्ये आम्हाला पेमेंट मिळालं आहे. आता सध्या व्हॉट्सअपला इन्फॉर्मेशन सुद्धा आलेली आहे, तेव्हा काही अडचण नाही.
तरी सर्व शेतकऱ्यांना माझी हीच विनंती राहील की एकदा आपण मार्केटमध्ये थोडासा माल घेऊन या. मालाची सिस्टीम कशी आहे, मार्केटची सिस्टीम कशी आहे, मालाचं काय विक्री होते, व्यापारी कसे माल घेत आहे, त्याच्याबद्दल माहिती करून घ्या. आणि सर्व शेतकऱ्यांना हीच विनंती आहे की एकदा मार्केटला फक्त भेट द्या. धन्यवाद साहेब, धन्यवाद.
धन्यवाद सर. धन्यवाद सर.